नमस्कार शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसमध्ये आपल्या पिकाचा पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात अग्रिम विम्यापोटी रुपये दोनशे एक्केचाळीस कोटींचे वितरण आतापर्यंत पूर्ण झाले आहे. तर दुसऱ्या टप्प्याचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होत आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यामार्फत ही माहिती देण्यात आली आहे. अग्रिम पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील शहात्तर पॉईंट सत्तावीस कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरणास सुरुवात. पीक विमा कंपनीने खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस मधील नुकसानीच्या मदतीपोटी अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्यात केले शहात्तर लाख सत्तावीस कोटी मंजूर. होय मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मंजूर झाला असून दुसऱ्या टप्प्यातील शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यात आता सुरुवात झाली आहे. या पाठोपाठ आता सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची उर्वरित रक्कम मिळणार आहे.